सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे आता कुटरे या गावी, सावर्डे गावातील. तर तुम्ही याच्या अगोदरचे व्हिडिओ पाहिले असतील. आपण मुंबई ते चिपळूण सावर्डे असा प्रवास केला. नंतर आपण ती सावर्डे गावातील सुप्रसिद्ध अशी व्होल्टा होळी पाहिली. नंतर आपण कुटरे गावातील शिमगा पाहिला. तर आज आपण जात आहोत मुंबईला. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स कुटरे सावर्डे चिपळूण टू मुंबई असा प्रवास पाहणार आहोत. आणि आज मी जाणार आहे चिपळूण पनवेल चिपळूण. ती डेमो चालू झाली आहे ना, त्या ट्रेनने आता मी जाणार आहे. आता ती किती वाजता तिकडे येते, ॲक्च्युली तीन वीसचा टायमिंग सांगितलं आहे चिपळूण स्टेशनवरून. तर आता मी इथून कुटऱ्यावरून एस टीने जाणार डायरेक्ट चिपळूण डेपोला. तिकडे आमचे पाहुणे आहेत, तर मी पहिलं त्यांच्याकडे जाणार. तिथे मग दुपारी जेवण वगैरे करून मध्ये आपल्याला चिपळूण स्टेशनला सोडतील. आणि ती ट्रेन आपल्याला किती वाजता सोडते आणि इथून चिपळूणवरून नेमकी किती वाजता सुटते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि ती ट्रेन किती दिवस चालू आहे ते पण मी तुम्हाला पुढे या व्हिडिओमध्ये सांगेन. तर व्हिडिओ आता पाहत राहा. आपण आता इथून निघत आहोत. आता वाजलेत बरोबर सकाळचे पावणे दहा. इथून एक सकाळी दहाची एस टी आहे. मामा बोलला की ती डायरेक्ट चिपळूणमध्ये सोडेल. बघूया आता कसं काय ते. आणि इथे आपले आलेत आता हे. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. आमचं गुजराती.
हा काय बऱ्यात ना बाकी?
हा, बरे.
आता तुम्हाला मी आमचं घर दाखवतो. हां, चला आता परतीचा प्रवास, यांची काय बडबड चालू आहे
काय मला गाडी माग्याचा कमोड माग्या गाडीलाच का नाव आहे.
तर बघ आता समोर आहे ते आपले नुन्या का.
हो बोला, चला बाय बाय.
चला आता मुंबईला निघूया. खूप छान अशी तुम्ही सेवा केलीत माझी, त्याबद्दल तुमचं धन्यवाद धन्यवाद.
हा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
शिमगा वगैरे दाखवला विनायक जागुष्टे आणि आमचा मामा.
हा हे विनायक जागुष्टे त्या त्यांच्या मामा मामा स्वयंपाक करताय,
इथे तीन दिवस राहिलो, मामाने जेवण वगैरे माझं सगळं व्यवस्थित केलं, काय प्रॉब्लेम नाही आला जेवणाला.
व्यवस्थित केलंय. काय काय होईना वेळेवर का
छान अशी सोय केली माझी त्यांनी,
चटणी मीठ का होईना पण मामाने व्यवस्थित घातलेलं आहे.
मामाने व्यवस्थित बनवून दिला.
हा चपटी बिपटी नको काय मामा तसे काय पाणी बिणी थंड मामाने दिलेलं आहे.
<laughs> हा
हा त्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद मामा तुमचे.
धन्यवाद धन्यवाद.
अशीच आमची सेवा करा.
चांगला पाहुणचार केला मामाने माझा.
मामाने भा भात जावायांचा पाहुणचार केलेला आहे. भात जावाय मग भाचीचा नवरा म्हटल्यावर भात जावाय झाले ना.
नाही पण कोकणातला शिमगा मी फर्स्ट टाइम पाहिला ना, मजा आली, आवडला मला.
कोकणातला शिमगा एकदम पॉवरफुल असतो.
आणि कालच्याच आपल्या सुकाई देवीचा कुटरे गावातील
हा आणि काल आपल्याकडे होते ना धुलवट, धुलवटीला मजा असते. सगळे सण असतो आणि वार पण शुक्रवार आलेला होता ना, सगळे चाकरमानी खुशीत होते सगळे.
मजा असते, बरं सगळे खुशीत होते,
चाकर ना आमच्यासारखे थंड होते.
तुझ्यासारखी.
थंड थंड आमच्यासारखे थंड होते का काय रे?
थंड होते काय. चालेल तर चला मंडळी, आपण जाऊया आता तिकडे वरती एस टी स्टँडला. तिथे आता एस टी येईल दहाची, दहा पावणे दहा झालेत ऑलरेडी. ती सुटली तर मग आपल्याला ती ट्रॅक्स काय गाडी असते त्याने जावं लागेल. परत तिथून सावर्ड्यात उतरा, परत सावर्ड्यातून एस टीने चिपळूणमध्ये जावं. त्यापेक्षा आपण डायरेक्ट एस टी आहे, त्या एस टीने आपण आता प्रवास करूया.
गाडी गाडी येते, त्याची काळजी करू नको.
ठीक आहे, चला आता आपण जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, एस टी आली आहे. तर मामा येतो, चल विनादा चल. आता आपण या एस टीने आपण डायरेक्ट चिपळूण.
चला, आपण आता जस्ट चिपळूण एस टी डेपोला उतरलोय. आता इथून जाणार आपण त्या भाचीकडे, तिथे जेवणार आणि नंतर मग दुपारच्या ट्रेननी घरी. बघा चिपळूण एस टी स्टँड. आता तिला फोन करतो मी, आलोय म्हणून कळवतो. भाची येईल म्हणे यायला. बघूया आता चिपळूण एस टी स्टँड कोण कोण आहे चिपळूणचं, मेसेज करा. हे बघा, चला समोर आता ती आपली भाची आली आहे न्यायला आपल्याला. हे बघा फुल पॅक. कोकणात आहे का पुण्यात आहे तेच कळत नाही. एवढं पॅक केलंयस, एवढं पॅक केलं, ऊन लागतंय भरपूर.
होय, नको प्लीज.
तर आम्ही आता घरी जात असताना इथे आपल्याला दोन पालख्या भेटल्यात, आपण दर्शन घेऊन निघूया. चिपळूणमधील प्रसिद्ध आणि नवा काळभैरव म्हणून या पालख्या आहेत. चिपळूणचं ग्रामदैवत त्यांच्या या पालख्या आहेत. पण आत्ता जस्ट आलोय चिपळूण स्टेशनला आणि आता वाजलेत पावणे तीन आणि बहुतेक आता ही समोर लागली आहे ना शटल, तर काहीच गर्दी तर काय दिसत नाही आहे. बघूया आज आतमध्ये जाऊन. तर ही आता आपल्यासोबत रिद्धी. हॅलो.
हाय.
तर हिच्या घरी गेलेलो मी, जेवलो, जरा आराम केला आणि आता निघालो. आता ही ट्रेन कितीची आहे रिद्धी, बघितला पण टायमिंग?
ही तीन पंचवीसची आहे.
तीन पंचवीसची.
तीन पंचवीस.
ओके, आणि आता वाजलेत पावणे तीन. ठीक आहे, बघूया आपल्याला अजून तिकीट वगैरे काढायचं आहे. आता इथून ह्या स्टेशनला असं चालायला भरपूर आहे, इथून असं जायचं वरती.
हो,
ठीक आहे, बघूया आपण बॅक साईडला आलोय काय, मेन एंट्रन्स त्या साईडला आहे.
हे आपण बॅक साईडला आहोत. मेन एंट्रन्स तिकडचं आहे.
हे बघा चिपळूण रेल्वे स्टेशन. आता तिकीट पण किती रुपये आहे काय माहिती नाही का, आयडिया तुला?
सत्तर किंवा ऐंशी असेल जास्तीत जास्त.
एवढीच?
हां, पॅसेंजर ही लोकल आहे ना.
येताना मी हजार रुपयात आलो माहिती आहे का. चिपळूण स्टेशन. ओके, तर आपण तिकीट काउंटर खालीच आहे का तिकीट घर? अच्छा, इथेच काढून घेऊया आपण तिकीट. तर आता आपण तिकीट काढली आहे एकशे वीस रुपये. पण मी मला उतरायचं आहे ज्या स्टेशनला, ऐरोली तिकडचं काढलं म्हणून एकशे वीस आहे, नाहीतर बहुतेक शंभर रुपये असेल. तर आपण आता इथे वरती जाऊया. काहीच गर्दी नाही आहे. बघ रिद्धी, येते मुंबईला, काहीच गर्दी नाही आहे बघ,
नाही, अजून माझी सुट्टी संपलेली नाहीये.
पूर्ण रिकामी ट्रेन आहे. आपण आता बघूया. ॲक्च्युली दिवा रोहा जसा मी प्रवास करायचो ना तशीच ही शटल आहे बघा.
तिकडे बसली, चल तिकडे जाऊया. कशी जाणार आहे ट्रेन? अशी ना. ही बघा, आता ती आपल्या वाडीतली मित्राची बहीण आहे. पालखीला आलेलीस ना तू पण?
हो.
किती दिवस होतीस?
मी काल आले पहाटे आणि आज निघाले.
हां, लगेच रिटर्न?
येस.
बाकी मम्मी पप्पा नाही, ह्यांच्याबरोबर आलेस का?
नाही नाही, मी
आता आम्ही ट्रेनमध्ये बॅग वगैरे ठेवली. तर आता ही रिद्धी आपल्याला एक स्पेशल असा काहीतरी दाखवायला घेऊन ते बोलते. रिद्धी काय दाखवायला घेऊन चाललेस? अच्छा, चिपळूण स्टेशनचा मेन एंट्रन्स दाखवायला घेऊन चालले आपल्याला. बघूया. येताना आम्ही बोलते तू बॅक साईडने दुसऱ्या साईडने आलो ना. <clears throat> लास्ट टाइम आम्ही कुठून ट्रेन पकडलेली, मी आणि प्रज्ञानी चिपळूण इथूनच पकडलेली वाटतं. बघूया आता. हे बघा, हे चिपळूण म्हणजे बघा ही फ्रंट साईड, इथून एंट्री केल्या गेल्या इथे बाजूलाच तिकीट घर आहे आणि तिकडे आपण आता तिकीट काढलं ते एकशे वीस रुपये कुठे. आणि तर असं आहे चिपळूण, बाहेरून बघावं लागेल. हे ॲक्च्युली रात्रीच्या अंधारात आहे ना, मस्त दिसेल चिपळूण स्टेशन. पण इथे उन्हाळा भरपूर आहे. आत्ता मार्च चालू आहे, मार्च अजून संपला पण नाही, अर्धाच झाला आहे. एप्रिल मे बाकी आहे. बापरे, इथे आल्यापासून स्किन भरपूर काळी पडली. एवढा म्हणजे मी ऑलरेडी काळाच आहे तसा, पण इथे आल्यापासून भरपूरच काळा झालो, काय समजत नाही. बापरे, आता पण हीट किती लागते बघा. आता आम्ही ट्रेनमध्ये सामान ठेवायला गेलेलो ना, तिथे तर असं वाटतं की आपण कुठल्या भट्टीतच आपण एंट्री करतो. बापरे. ठीक आहे, आता बघूया किती वाजता आपली ट्रेन पोचते आणि किती वाजता सुटते. आणि ही ट्रेन आहे ना बहुतेक आहे ना पंधरा, आज शनिवार रविवार उद्यापर्यंतच आहे. तेरा चौदा पंधरा सोळा चार दिवसच सोडलेली, म्हणजे पनवेल टू चिपळूण, चिपळूण टू पनवेल. बघूया. रिद्धी, ही ट्रेन किती दिवस होती काय माहिती आहे तुला? चारच दिवस आहे ना, तेरा चौदा पंधरा सोळा, उद्या लास्ट आहे रविवार. ठीक आहे, चला जाऊ ट्रेनच्या इथे बसू. बघा आता हे आपल्याला जे त्यांच्या वॉलवरती ते पेंटिंग केलं आहे ना, आता इथे हा धबधबा दिसतोय तो हात ना, आता मी लास्ट टाइम आलेलो वत सवत चढा धबधबा. आणि आता हे मंदिर दिसतंय ते कोणतं आहे? झोलाई देवीचं मंदिर. ओके, ह्याच्या पाठच्या साईडला. आणि हे शेत आहे. अच्छा, वाशिष्ठी दर्शन म्हणून आहे का? आणि आता हे समोर दिसतंय ते परशुराम मंदिर. म्हणजे इथे तुम्हाला चिपळूणमध्ये काय काय बघण्यासारखं आहे ते इथे इथे भिंतीवर त्यांनी पेंटिंग केलेलं आहे, है ना. आता या साईडला काय आहे? पांडवकालीन लेणी चिपळूण. ही कुठे आहे काय?
हे आता हे कुठे बस स्टँडला उतरलं ना, तिथेच आहे जवळ.
हां, हे आता गांधारेश्वर म्हणजे आपल्याला लागलं ते नदीवर आहे ते ना.
आत्ता लागलं ते नदीवर.
हे आता आम्हाला दिसलं येताना तिवरे धरण. तिवरे म्हणजे एवढे चिपळूणमध्ये बघण्यासाठी प्रेक्षणीय स्थळं आहेत.
ते म्हणजे आपल्या गावाच्या तिथून एक दोन
जय सांबा मंदिर. ओके, म्हणजे चिपळूणला आलात तर तुम्हाला आहे बघण्यासारखं. आणि हा नवजा धबधबा ओझर्डे, हा कुठे येतो?
आपण त्याच साईडला आहे पुढे.
त्या साईडलाच आहे काय? ठीक आहे, मस्त वॉल पेंटिंग छान केली. आणि हे असंच काढलंय का? मस्त काढलंय पेंटिंग. राजधानी एक्सप्रेस, राजधानी ही आपली ट्रेन. आता तू नेहमी ट्रेननी प्रवास करत असशील ना, अशी ट्रेन सापडले म्हणजे भेटले का कधी रिकामी?
कधीच नाही.
नाही, पण ॲक्च्युली तीन पंचवीसचा टायमिंग आहे ना, आत्ताचे तीन वाजलेत, पण तोपर्यंत भरू शकते. आता ही बघा इथे एवढी रिकामी आहे, म्हणजे टोटल याला सात ते आठ डबे आहेत, पण पब्लिक आता अशीच आहे. हे बघा इथे पण अशी रिकामी आहे. ठीक आहे, पण आता ही तीन पंचवीस पनवेलला कधी पोचणार? आठ आठ वाजून वीस मिनिटांनी. अं, ठीक आहे, बघू आता आपण, बघूच ट्रेन कशी जाते, टायमावर वगैरे पोचते का, हिला सिग्नल लागतो का, हिला साईडला उभी करून कोणती एक्सप्रेस पुढे वगैरे जाते ते आपल्याला कळेल. पण आता ही ट्रेन फक्त उद्यापर्यंतच आहे. उद्या किती तारीख आहे? सोळा, म्हणजे तेरा चौदा पंधरा सोळा, चारच दिवस होती. आणि ह्याच्यावरती पण एक ट्रेन होती दोनची, ती पण चिपळूण पनवेल चिपळूणच होती काय, ती पण एक ट्रेन आहे. मग ती पण बहुतेक उद्यापर्यंतच असेल, होळी स्पेशल ट्रेन होती. ठीक आहे, बघूया आता ही किती वाजता पोचते आणि कसं काय होतं ते आपल्याला समजेल. तर आता आम्हाला जातेवेळी आमचे महेश वैद्य साहेब भेटलेले आहेत. तुम्ही इथे कुठे आलेले बोलत? नाही नाही, पण ट्रेन बघू शकता तुम्ही, रिकामीच आहे. पहिल्यांदा एवढी रिकामी ट्रेन भेटली आहे. बघूया आता जाईपर्यंत भरेल तसं. तर मंडळी आता वाजलेत बरोबर तीन वाजून पस्तीस मिनिटं. ट्रेन बरोबर टायमावर सुटली आपली, पाहू शकता. आता किती वाजता पोचते बघू. ह्याला ॲक्च्युली सगळे स्टॉपच दिलेत रोह्यापर्यंत तरी, आणि रोह्यानंतर मग पेण आहे, पेण नंतर कासू असं काहीतरी आहे. ठीक आहे, बघूया, समजेलच. पण ऊन भरपूर आहे, ट्रेन अजून तरी खालीच आहे, जास्त काही आले नाहीत. खेड आलं, खेड. बरोबर वाजले चार. इथे चढायला तशी गर्दी आहे, बघूया आपण.
खेड स्टेशन, खेड. हे बहुतेक एक्सप्रेस वेला थांबलेत. एक्सप्रेस वे काय म्हणतोय, एक्सप्रेसला थांबलेत. खेडवरून निघाली. चार वाजले. तिथे चढायला गर्दी बघ किती, धावत धावत आलोय. खेड चार वाजले, चार. ट्रेन थांबली आहे क्रॉसिंगला. वाजलेत साडेचार. हे कोणतं स्टेशन आहे? कलंबणी बुद्रुक, कळंबणी बुद्रुक. आता ही काय स्पेशल ट्रेन आहे म्हटल्यावर हिला थांबत थांबतच सोडणार. आता पनवेलला साडेआठचं टायमिंग आहे, किती वाजता पोचते काय माहिती. नाहीतर मग तिथून घरी जायला मला लेट व्हायला. बघूया समजेल. आता ती येते, ती मांडवी येते, मग तुम्हाला दाखवतो. ही मांडवीची क्रॉसिंग लागलेली. आता ही मांडवी गेल्यावर मग सोडतील. अजून रेड सिग्नलच आहे बघ. विनेरे, विनेरे आला, विनेरे. आजूबाजूचा परिसर उन्हामुळे सगळी पानं पडली आहेत. पावसात एक नंबर वाटत असेल. Vinere railway station. Karanjadi, Karanjadi, सगळे करंजाडी बोलतात. मानगाव, मानगावला मानगाव आहे. गर्दी आहे का?
नाही, खाली.
खाली आहे का? मानगावला गर्दी नाही आहे. आता मानगाववरून निघाली आहे. वाजलेत बरोबर सहा. कोलाड सिग्नल लागलाय, पण आता कोणती ट्रेन येते, समोरून ट्रेन येते का मागून येते काय माहिती. कोणाला आता पुढे काढतायत. एक्स्ट्रा ट्रेनचं सगळं असंच असतं, थांबायचं. ठीक आहे, पण आता ट्रेन तर टायमात आहे. बघूया आता टायमात पोहोचला. आता वाजलेत बरोबर सहा वाजून पंचवीस मिनटं. ठीक आहे, बघूया. मागून ते येताना ट्रेन दिसते.
एक्सप्रेस जातात ना मग हिला थांब काढतात साईडला. तर आपण आता जस्ट रोह्याला पोचलोय. हे बघा रोहा. रोह्याला सात वर्ष काढली आहेत मी, खूप आठवणी आहेत रोह्याबरोबर. आणि आता वाजलेत बरोबर साडेसात, नाही सव्वा सात झाले. आता इथे थांबवली आहे ट्रेन, ती ट्रेन जाते बाजूने. कासू कासूला स्टॉप नाही आहे यार, सारखी थांबते. शिट, लेट होणार. सिग्नल तर लागलाय म्हणजे थांबणारच. रोह्यानंतर डायरेक्ट पेण होतं आणि पेण नंतर डायरेक्ट पनवेल होती. आता ही प्रत्येक स्टॉप घेते, लेट होईल लेट होईल. शे, आता गाडी पोचली पेणला. वाजलेत बरोबर साडेआठ, म्हणजे आठ पस्तीस झाले. या टायमाला गाडी पनवेलला पाहिजे होती. पनवेलचा टाईम होता साडेआठचा. आता इथेच वाजलेत आम्हाला साडेआठ, म्हणजे आता इथून अजून अर्धा तास पनवेल. स्पेशल गाड्या असं जास्त करून लेटच असतात, काय बोलणार. ठीक आहे, पण प्रवास चांगला झाला, गर्दी नव्हती, काय नव्हती. आता पुढे आता कॅमेऱ्यात दिसतंय काय बघूया. हे बघा सिग्नल तर लागलेत पुढे, गाडी आता थांबवतोय, काय करतोय आता काय माहिती. ठीक आहे. पेण किती दिवसांनी, वर्षांनी आलो, दोन वर्षांनी आलो पेण. मंडळी आता वाजलेत बरोबर रात्रीचे सव्वा दहा. धावत धावत येऊन आता ट्रेन पकडली ठाणा. ती आपण ट्रेन पकडलेली चिपळूण पनवेल चिपळूण, ती आता सव्वा दहा वाजता पनवेलला पोहोचली. म्हणजे तिचा साडेआठचा टायमिंग होता, सव्वा दहा म्हणजे साडेआठ साडेनऊ, पावणे दोन तास ट्रेन लेट झाली. ठीक आहे, मला अजून दम लागला. धावत येऊन ट्रेन पकडली ना. आता ही ठाणा गेली असती तर डायरेक्ट अकरा वीसची ट्रेन होती, म्हणून मग ही धावत येऊन पकडली. ठीक आहे, बाकी आता थोड्या वेळाने बोलतो उतरल्या.